राम राम मंडळी, आज आपण Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा जे काही या ठिकाणी वाण आपल्याला पाहायला मिळतो, हा आपण लाईव्ह पद्धतीने हा प्लॉट तुम्हाला दाखवतोय. हा जो प्लॉट आहे बबली या वाणाचा प्लॉट आहे आणि बबली म्हटलं तर सगळ्यांनाच माहीत झालेली की हा एक वर्ष चालणारा पीक आहे, म्हणजेच वाण आहे. आणि या ठिकाणी आपण पाटोदा, तालुका
मंठा.
मंठा, जिल्हा जालना या ठिकाणी आपण प्लॉटवर आलोय. तर या ठिकाणी प्रगतशील शेतकरी सुद्धा आहेत. तर सर्वप्रथम आपण वाणाविषयी माहिती घेऊया की आपल्याला जो चवळी वाण या ठिकाणी दिसतोय तो शेतकऱ्याला काय प्रतिसाद आहे शेतकऱ्याचा, तर आपण थोडक्यात, कारण स्वतः वैयक्तिक ते करतायत आणि त्यांचं आपण आपलं मार्गदर्शन आहे, तर त्या माध्यमातून त्यांना कशा पद्धतीने अनुभव आलेला आहे तर ते आपण निश्चितपणे माहिती घेऊया. नमस्कार भाऊ, सर्वप्रथम आपण परिचय सांगा.
नमस्कार. बा माझं नाव बाबासाहेब कैलास बोराडे.
हम्म
मी तुमचा व्हिडिओ यूट्यूबला पाहिला, नंतर त्यानंतर मी च चवळी लागवडीचा निर्णय घेतला आणि नंतर लागवड केली तुमच्या मार्गदर्शनाखाली.
हम्म अच्छा, हा हा हम्म
तर याला झालेत पन्नास दिवस आता.
पन्नास दिवस झालेले.
पन्नास दिवस झाले.
बरं, आता पन्नास दिवस झालेले, एकूण खर्च किती आलेले?
पन्नास फक्त पाच ते सहा हजार रुपये आला, जास्त खर्च नाही हिला.
बर,
फवारणी दोनच झाल्यात, दोन झाले.
फवारण्या दोन झालेले आणि एकूण पन्नास दिवसाचा प्लॉट आहे हा.
पन्नास दिवसाचा प्लॉट आहे.
किती क्षेत्रामध्ये हा आणि किती बाय किती लागवड आहे?
अं, वीस गुंठ्यात, चार बाय तीन.
चार बाय तीन वर लागवड केलेली, बरोबर.
हम्म, हो.
तर आज तुम्हाला काय वाटतंय चवळीबद्दल की
चवळीबद्दल चांगलं चांगली क्वालिटी दिसायली आणि खर्च कमी, उत्पन्न जास्त निघायची शक्यता दिसायली.
बरोबर आहे?
हो
तर आता फुलाच्या स्टेजमध्ये आलेली आहे, बरोबर नाही?
हो
तर आपली जी बबली चवळी आहे ती अवघ्या पंचावन्न दिवसापासून पहिला तोडा सुरू होतो आणि आता तुमचे जवळपास अठ्ठेचाळीस सत पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या मध्ये आणि अजून पाच ते सात दिवसामध्ये तो तुमचा एखादा तोडा निघेल, बरोबर.
हो. पन्नास दिवस हम्म. निघ. हो
तर आता या ठिकाणी तुम्ही हा प्लॉट बघू शकता, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे, बरोबर.
हो.
तर या नियोजनाच्या उद्देशानं आपण कोणत्या उद्देशाने चवळी लावली? चवळी कोणत्या उद्देशाने लावली की चांगला उत्पन्न भेटावं, मिळावं?
चांगलं चांगलं उत्पन्न निघावं आणि एक वर्ष चालती म्हणून लावली.
बर
दुसऱ्या पिकापेक्षा तीन पिकं लावूस तर म्हणलं आपण एकच पीक घेऊ आणि तिचा अनुभव घेऊन पाहू.
बर बर. तर आता तुम्ही संतुष्ट आहात का?
हां, संतुष्ट आहेत. आपल्याला वीस रुपये किलोचा जरी भाव लागला तरी उत्पन्न भरपूर निघण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म
फक्त बियाणंच महाग आहे, नाही तर खर्च कमी आहे.
हम्म बर. तर तुम्ही एकदम तुम्हाला चांगली चवळी वाटलेली आहे.
चांगलं. हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अडतीस पंचेचाळीस सत्तावीस अकरा.
गाव, तालुका, बर.
पाटोदा, मंठा, जिल्हा जालना.
लागवड कधीची?
पंचवीस जानेवारी फेब्रुवारीची.
व पंचवीस फेब्रुवारीची लागवड आहे पासून आतापर्यंत प्लॉट ओके.
हो. ओके.
पिवळपणा वगैरे काही आहे?
काही नाही, काय नाही.
काही नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी चवळीचं प्लॉट पाहत आहात.
तुम्हाला जर कंपनीतर्फे काही लागत असेल, काही संपर्क लागत असेल किंवा माहिती लागत असेल तर तुम्ही क- संपर्कसुद्धा करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव यावर तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.